एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवला. बघा, तीन नळ M N P यांनी एक टाकी वीस मिनिटात भरते. पाच मिनिटानंतर P नळ बंद केला तर आता उर्वरित टाकी M व N नळ मिळून चाळीस मिनिटात भरतात, तर एकटा P नळ ती टाकी किती वेळात भरेल असा प्रश्न आहे. बघा, आता सर्वप्रथम आपल्याला काय दिलेलं आहे की तीन नळ आहेत कोणते तरी M N P. आपण लिहून घेतलं की पहिले M N आणि P हे जर तीन नळ मिळून एक टाकी वीस मिनिटात भरत आहे. आता समजा कन्सेप्टसाठी समजून घ्या की ही टाकी आहे, ठीक आहे, ही वीस मिनिटात भरत आहे तीन नळांनी, पण पाच मिनिटानंतर काय दिलेलं आहे की पाच मिनिटानंतर P नळ बंद केला. आता इथे समजा तीन नळ पडत होते, एक दोन तीन असं काहीतरी समजा, आणि पाच मिनिटात एवढी कुठेतरी टाकी भरली, ठीक आहे, एवढी टाकी भरली. आता तुम्ही काय म्हणाल की पाच मिनिटात एवढी टाकी भरली, पण टाकी भरणार होती वीस मिनिटात, तर आता उर्वरित जी टाकी आहे, तर जर तिन्ही नळ चालू ठेवले असते, उर्वरित टाकी ही जी उर्वरित टाकी आहे जर तिन्ही नळ चालू ठेवले असते तर M N P, M N आणि P हे तिन्ही नळ किती मिनिटात भरू शकले असते, पाच मिनिटाची भरण झाली आहे तर इथे पंधरा मिनिटात उरलेली टाकी भरली असती, म्हणजे उरलेली टाकी M N P तीन नळ मिळून पंधरा मिनिटात भरली असती. पण आता काय केलं की त्यांनी P नळ बंद केलेला आहे. आता M व N हे दोनच नळ चालू राहणार आहे, M व N हे दोनच नळ चालू असणार आहे, तर दोन्ही नळ मिळून किती मिनिटात टाकी भरत आहे, तर चाळीस मिनिटात. जी टाकी तीन नळ मिळून M N व P मिळून पंधरा मिनिटात भरते, ती टाकी भरायला M व N दोघांना मिळून चाळीस मिनिटं लागले. तर यावरनं आपण काय करायचं, उर्वरित टाकीची क्षमता काढूया. उर्वरित टाकी किती लिटरची आपण ते काढूया. मग ह्याच्यामध्ये हे मिनिट झाले, ठीक आहे, यांचा आपण काय घेत असतो, लसावी घेत असतो. यांचा लसावी किती आला बघा, पंधरा चार चार गुणिला पाच, चार बार बारा गुणिला तीन, एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस लिटरची टाकी असं समजा, चार त्रिक बारा, ठीक आहे, एकशे वीस लिटरची टाकी आहे. ही जी उर्वरित टाकी आहे असं समजलं की एकशे वीस लिटरची आहे, तर एकशे वीस लिटरची टाकी बघा हा पंधरा मिनिटात भरतोय, म्हणजे ह्या प्रत्येक मिनिटाला किती टाकी भरत असणार आहे, तर एकशे वीस लिटरची टाकी भरायला जर एम एम व पी, एम एन व पी यांना पंधरा मिनिटं लागतात, तर प्रत्येक मिनिटाला किती टाकी भरणार आहे, तर एकशे वीस भागीला पंधरा, म्हणजेच हे प्रत्येक मिनिटाला टाकी भरणार आहे आठ लिटरची. म्हणजे तुम्हाला कळालं की एम एन पी हे प्रत्येक मिनिटाला आठ लिटर पाणी टाकत आहेत. तसंच एकशे वीस लिटरची ही उर्वरित जी टाकी आहे ती एम व एन मिळून किती मिनिटात भरत आहे, तर चाळीस मिनिटात भरत आहे. मग प्रत्येक मिनिटाला हे किती पाणी टाकणार असणार आहे, तर तुम्ही म्हणाल की चार त्रिक बारा, मग तीन लिटर प्रत्येक मिनिटाला एम व एन नळ पाणी टाकत असणार आहे.
बघा, M N P तीन नळ मिळून एका मिनिटामध्ये आठ लिटर पाणी टाकतं आणि पूर्ण टाकी भरायला एम एन पीला वीस मिनिटं लागतात. परत एकदा नीट लक्ष द्या, M N P हे जे तीन नळ आहे ते एका मिनिटामध्ये आठ लिटर पाणी टाकतात, आठ लिटर पाणी टाकतात आणि आठ लिटर पाणी टाकून त्यांनी वीस मिनिटात एवढी पूर्ण टाकी भरली तर टाकीची क्षमता टोटल किती लिटरची असणार आहे? तर वीस मिनिटात टाकी भरलेली आहे, प्रत्येक मिनिटाला आठ लिटर पाणी टाकलं. ह्या याचं कारण की सॉरी म्हणजेच तुम्ही म्हणू शकता वीस गुणिले आठ म्हणजे एकशे साठ लिटरची ही पूर्ण टाकी असणार आहे. आता ही पूर्ण टाकी कोणाला भरायची आहे? तर पी एकट्याला भरायची आहे. बघा, M N P मिळून एका मिनिटामध्ये M N P मिळून एका मिनिटात आठ लिटर पाणी टाकतात, त्यापैकी एम व एन एका मिनिटामध्ये तीन लिटर पाणी टाकतात. हे तीन प्लस पी बरोबर आठ. मग पी बरोबर किती येणार आहे? हा प्लसमधला तीन तिकडे जर पाठवला हा मायनसमध्ये जाईल, मग पीची क्षमता येईल की पाच लिटर एवढं पाणी पी टाकणार आहे. पाच लिटर प्रत्येक मिनिटाला पाणी पी टाकणार आहे, म्हणजे पी नळाची क्षमता भेटली तुम्हाला की प्रत्येक लिटर प्रत्येक मिनिटाला पाच लिटर टाकतो. मग एकशे वीस एकशे साठ लिटरची टाकी भरायला प्रत्येक मिनिटाला जर हिने पाच लिटर पाणी टाकलं तर ह्याला किती वेळ लागणार आहे? तर बत्तीस मिनिट एवढा त्याला वेळ लागणार आहे. ऑप्शन क्रमांक किती? तर ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही अनलिमिटेड टाइम्स एक व्हिडिओ, किती व्हिडिओ बघा, काही लिमिट नाही आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही एकाच महिन्यात माझा पूर्ण कोर्स संपवू शकता. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.